तुम्हाला माहिती आहे का, गांधीजी हे जिवंत होते तेही बाबासाहेबांमुळेच. हो, एकदा गांधीजींचा प्राण जाणार होता आणि त्या क्षणी त्यांना वाचवले त्या आंबेडकरांनी. 1932 पुणे, येरवडा तुरुंग. गांधीजी हे सेपरेट इलेक्टोरेटच्या विरोधात अनिश्चित उपोषणावर बसले होते. डॉक्टर म्हणत होते, अजून थोड्याच वेळात गांधीजींचे प्राण जातील. दुसरीकडे डॉक्टर आंबेडकर दलितांसाठी स्वतंत्र राजकीय अधिकाराची मागणी करत होते. संपूर्ण देश हा पेटला होता. गांधीजींची प्रत्येक धगधग ही कमी होत होती आणि सगळ्यांच्या नजरा त्या एका माणसाकडे, ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आता इतिहास सांगतो, कस्तुरबा गांधी या रडत रडत बाबासाहेबांना म्हणाल्या, कृपा करा आंबेडकर, मोहनचंद्रांना वाचवा. काही कथांमध्ये इतकंही म्हटलं जातं, ते त्यांच्या पायापर्यंत झुकल्या होत्या. यानंतर बाबासाहेबांना विचार येऊ लागले, देशात रक्तपात होईल हे बघून राग, वेदना आणि संघर्ष सगळं बाजूला ठेवून बाबासाहेबांनी घेतला तो इतिहास बदलणारा निर्णय आणि तो म्हणजेच पुणे करार. या तडजोडीने गांधींचं उपोषण थांबलं आणि डॉक्टरांनी सांगितलं, गांधीजींचे प्राण वाचले. म्हणूनच इतिहासकार सांगतात, Gandhi survived because Ambedkar was compromised. मित्रांनो, एकाचा प्राण हा दुसऱ्याचा त्यागामुळे वाचला. लोक म्हणतात आंबेडकर आणि गांधी एकमेकांचे विरोधक होते. एका दिवशी जर आंबेडकरांनी तडजोड ही केली नसती तर देशाचे बापू आज इतिहासात नसते. हेच आहे सत्य, जे लोकांना ऐकायला आवडत नाही, पण इतिहास हा कधी खोटं बोलत नाही. जय भीम.